हाय फ्रेंड्स, व्हिडिओ बघताना बघायलाच पाहिजे. चला तर मग आज आम्ही कुठे गेलतो ते या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नॅन्सीच्या गमती जमती पाहायला भेटतील. चला तर मग बघूया आज आपण.
पाणीपुरी खायला आले. कुठे आलो आपण? बाहेर आलेस? ओके.
अचानक आम्ही फिरत फिरत बाहेर आलो आणि तिथे मग एक रेस्टॉरंट टाईप असं कॅफे आहे नवीन झालेलं. तिथं मग नॅन्शू आणि आम्ही पाणीपुरी खायला थांबलो. नॅन्शूचे पप्पा काही पाणीपुरी खात नाही आणि आम्ही पाणीपुरी खायला गेलो आणि तिथेच आपल्या महाराष्ट्रातला एक स्टॉल होता आणि त्या स्टॉलवरती हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. पण मी काही साडी वगैरे घातली नाही, त्यामुळे मी काही त्याच्यात सहभागी झाली नाही. मी आपलं साधं सिंपल रेग्युलर गेली होती. तिथे बायका वगैरे खूप छान छान नटून वगैरे आल्या होत्या. आम्ही साईडला घेतली पाणीपुरी आणि मी नॅन्सीनं खाल्ली. तेवढ्यात नॅन्सीच्या पप्पानी आम्हाला तिथे बसवलं आणि मिसळ घेऊन आले. आता तुम्ही बघू शकताय, मिसळ घेऊन आलेत ते. आपल्या महाराष्ट्रासारखी काही मिसळ नाही भेटली, पण ओके, ठीक होती. इथं हैदराबादमध्ये भेटत नाही त्याच्यापेक्षा तर बेटर होती. आणि मग ते आम्ही मिसळ वगैरे खाल्लो आणि तिथंच त्या कॅफेच्या वरतीच लहान मुलांसाठी खेळायला टाईम झोन वगैरे आहे. नॅन्सीने ते पाहिलं आणि मम्मा मला तिकडे जायचं आहे म्हणली. अशा तऱ्हेने माझी मिसळ आली. मी आणि नॅन्शूने मिसळ खाल्ली. नॅन्शूने काही मिसळ खाल्ली नाही, फार तिखट होती. तिने ओनली पाव खाल्ला. आणि तिथून आम्ही मग डायरेक्ट एका पुढं मॅक्सचं ओपनिंग होतं त्याच दिवशी. मग मॅक्सचं ते शोरूम ओपन झालं होतं कपड्यांचं. मग चला तर मग बघूया म्हटलं, असंच फिरून येऊया. आम्ही काही कपडे घेण्यासाठी वगैरे गेलोच नव्हतो, असंच फिरत गेलो होतो, संडे होता त्यामुळं. आणि मग ते ओपनिंग झालं म्हटलं चला बघून येऊया, एखादी ऑफर वगैरे असली तरी कपडे खरेदी करूया म्हणून आम्ही आतमध्ये गेलो. नॅन्शूला विचारलं कुठे चाललो आहे आपण? नॅन्शू म्हणते कपडे समजले, कपडे घ्यायला चाललो आहे. आणि आम्ही आतमध्ये अशा तऱ्हेने एंट्री केली. चला तर मग बघूया नवीन मॅक्सचा मॉल कसा आहे ते. आम्ही काही शॉपिंग गेलो नाही, जस्ट टाईमपाससाठी आतमध्ये गेलो होतो आणि गेलो. हे बघा, लेडीज टी शर्ट वगैरे आहेत इथे. टी शर्ट वगैरे ही स्टॅच्यू लावला आहे. मी नॅन्सीच्या पप्पांना म्हटलं मला घेऊया का हा ड्रेस. <laughs> नंतर मग आम्ही असंच फिरलो, नाही काही शॉपिंग केली. नॅन्सीला एक दोन टी शर्ट वगैरे असंच घेतलं, जास्त काही शॉपिंग करायचं म्हणून गेलो नव्हतो त्यामुळे नाही घेतलं. आणि असंच गेलो तर चला म्हटलं व्हिडिओ शूट करूया, एक तेवढाच आपला ब्लॉग बनवायला होतं. मग नॅन्शू बघा आरशामध्ये बघते आणि स्वतःलाच म्हणते वाव किती छान दिसते. मी पाठीमागनं तिचं शूटिंग घेते. असंच गेलो होतो, जायचं नव्हतं पण सडनली प्लॅन झाला आणि गेलो. तिथं ओपनिंग होतं, म्हटलं चला जाऊन बघूया. नॅन्सीचं मग हे नाटक चालू, इकडं पळायचं तिकडं पळायचं. म्हटलं आलोय तर नॅन्सीच्या पप्पासाठी टी शर्ट वगैरे आपण बघूया, पण काय पसंत पडला नाही. आम्ही काय टी शर्ट वगैरे नाही घेतला. जे कलर आहे टी शर्ट काय घेतला नाही, नॅन्सीच्या पप्पांना पसंत पडले नाहीत. जे कलर आहेत ते सगळे टी शर्ट होते. नंतर चला म्हटलं मग आपण नॅन्सीची तरी शॉपिंग करूया, पसंत पडलं तर एखादं टी शर्ट वगैरे घेऊया म्हणून आम्ही सेकंड फ्लोअरला मग छोट्या मुलांचं होतं काइट्स वेअर, मग नंतर तिकडे जाणार होतो. ह्या मॅडम काय लिफ्टनं जायला नको म्हटल्या, पायरीवरूनच जायचं आणि पायरीवरूनच यायचं. तिला खूप मज्जा वाटते. ती डीमार्टमध्ये वगैरे गेल्यानंतर सुद्धा लिफ्टचा यूज करू देत नाही. बाहेर कुठेही गेली तरी लिफ्टनं नको म्हणते, पायऱ्यावरून उड्या मारायला पडते, जंप करायला. वरती छोट्या मुलांचे कपडे बघायला जायचं तेवढ्यात नॅन्सीच्या पप्पांच्या लक्षात आलं की तुझ्यासाठी राहायला बघायचं, तुझा सेक्शन बघून घे म्हणून आम्ही तिथे माझ्या सेक्शनमध्ये बघायला गेलो, कारण मला नव्हती शॉपिंग करायची.
मला काय घ्यायचं नव्हतं तरी पण तिचे पप्पा म्हणतात म्हणून बघितलं आणि नंतर तिथून मग नाही पसंत पडलं का चला म्हटलं वरती जाऊया. आहे त्याच कपड्याला नंबरही नाही, कशाला अजून आणून घरात ढीग ठेवायचा, म्हणून मी काही शॉपिंग नाही केली माझ्यासाठी, नॅन्शूलाच घेऊया म्हटलं. तीच आता बाहेर वगैरे जाणार जास्त, तिला कपडे लागतात माझ्यापेक्षा. चला तर मग आता वरती नॅन्सीच्या छोट्या मुलांची कपडे बघूया आपण वरती जाऊन. मग नॅन्शूची कपडे बघायला निघालो आम्ही वरती. तोपर्यंत नॅन्शू कपडे पाडायचं चालूच होतं, इकडे तिकडे वरडायचं वगैरे. तिच्या मागं पळायचं खूप अवघड असतंय. ती शॉपिंगच करू देत नाही, ती इकडे तिकडे पळते, आम्ही दोघांनी तिलाच लक्ष द्यायला लागतं. कुठे गेली की ते शोधायचं. तिथं घरात खेळतो तसं हायड अँड सीकचा तिथं पण गेम खेळत असते ती, कुठेतरी लपून बसते आणि पप्पांनी शोधायला जायचं. घरात जसं चालू असते तसंच बाहेर गेलं पण तिचं चालू असतं, त्यामुळे खूप टेन्शन येतं बाहेर जायचं तिला घेऊन. पण आता काय ऑप्शन नाही, जावं तर लागतंच. आई वरती सेकंड फ्लोअरला गेल्यानंतर म्हणते, मम्मा हाय मी येते तुझ्याजवळ, माझा व्हिडिओ काढ वगैरे असं म्हणते मला, हाय म्हणते बघा. तिला पण माहीत झालं मम्मा व्हिडिओ काढते, त्यामुळे आता ती वेगवेगळ्या पोज वगैरे देते, ॲक्शन करते. ही नॅन्सीसाठी पॅन्ट वगैरे बघावं म्हटलं, टी शर्ट वगैरे बघितलं, एक दोन टी शर्ट वगैरे घेतले गर्लचे तिला. आणि नंतर मग काय असंच फिरलो. नवीन मॉल झाला आहे पण काय रेग्युलरचे सगळे कपडे आहेत. ही नॅन्शूला ग्लासमधून बाहेर वाहनं चाललेली वगैरे दिसतात रोडवरून, त्यामुळे ती तिथेच थांबली जास्त वेळ, ती काय इकडे तिकडे आली नाही. त्यामुळे माझं खूप सोपं काम झालं, ती एका जागेला थांबल्यामुळे मला जरा फिरता आलं थोडंसं. नंतर मी गेली पुढं, काही पाठीमागून यायला लागले माझ्याकडं. आणि नंतर पण अजून आरशामध्ये बघायलाच लागले. तिला आरशात बघायला, पायऱ्या उतरायला खूप आवडतं बाहेर गेल्यानंतर. टॉईज घ्यायची म्हणली, ही टॉईज घेतलं तिनं, पण मी काय आणलं नाही, तिथंच ठेवलं तिला न सांगता. नंतर घरी आल्यावर विचारत होती, मम्मा माझं टॉईज कुठं गेलं? आहे त्याला खेळत नाही, घरात भरपूर आहेत तिचे टॉईज, पण कधी खेळत नाही, जास्त करून मोबाईलच बघत बसलेली असते. बघा नेहमीप्रमाणे पायऱ्या उतरायच्या चढायच्या मॅडमचं चालूच आहे. बाहेर गेला का व्यायाम होतो. अशा तऱ्हेने आम्ही मॅक्समधून बाहेर आलो आणि आत्ता निघालो घरी. मग आता गाडीकडे चालले, ती चालले पप्पांकडे पळत.
नॅन्सी चाल.
असा तऱ्हेनं माझा मॅक्समधला ब्लॉग होता. कसा वाटला नॅन्सीचं मॅक्समधलं फिरणं, तिचं एन्जॉय करणं, ते कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नॅन्सीच्या अगोदरचे व्हिडिओ बघा. Okay, thank.